नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक अठरा नोव्हेंबर आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव थोडी बहुत सुधारणा बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या कापूस काय बाजारभाव विकला गेलेला आहे, संपूर्ण बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती पारशिवनी, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, कमीत कमी दर सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक आहे जवळपास ऐंशी क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यावल बाजार समिती, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार तीनशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुलगाव, जिल्हा वर्धा, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर या ठिकाणी सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतर उमरखेड, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार साठ रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.